कोणावर काय विश्वास ठेवावं का नाही असं झालंय बाया. इष्टला बी थांबून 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 नुसते घायला आले. सुपर इष्टी बी थांबली नाही. दारं तर दिसते ते उघडी आता. आता ती तरी काय मला नीट बोलायची वेळ तवा. शोभा, ए शोभा,
आकाली काय ग? कशी गाली तू?
अगं काय करते घरात? हा मी हाका मारते इकडं बाहेर.
काय झालंय, एवढी का नाराज झाली या?
अगं काय सांगू शोभा तुला जन्माची कहाणी.
बर काय तू उन्हात आली, तुला दमली, काय झालंय ते बघू. चल आधी पाणी पी, पाणी ही पी आणि मग बोलू. तुला एवढं काय झालंय?
कशाचं तुझं पाणी पण नाही मला गोड लागायचं, बस इथंच.
घाबराय अगं नाही लागू दे, पण तू चल पाणी बिणी आधी पी, बघू. बहीण आहे का कोण आहे? चल आतमध्ये खाली बस, बघू काय असेल ते.
काय बहीण करते.
नको लय विचार करू, मी पाणी घेऊन येते, आधी पाणी पी मग बघू काय असेल ते.
कशाचं शोभा तुम्हाला पाणी पी म्हणते, पाणीच काय मला आणि बिन पाणी बी ग गोड लागना, इतकं माझं वाटोळं झालंय. काय तुला सांगू,
अगं का झालंय तरी काय?
काय तुला सांगायचंय. एक जोड पालतं गया बाया करत म्हणून मी गुरांचं काम करायला त्यांना ठेवलं. अगो चांगलं काम धंदा करत होती, खाया पाणी गुरांचं, गोट्यातच मी विश्वास नाही म्हणून गोट्यातच ठेवलं होतं. 4-8 दिवस गोट्यातच त्यांचं राहणं खाणं गुरांचं काम चांगलं करत होती. नंतर नंतर मला दया आली म्हणून मी आपल्या घरात दिली त्यांना जागा, बाबा राहा म्हणून.
मग काय झालं?
आणि काल परवा पुरीचा फोन आला आणि ते त्यांच्या विश्वासावर टाकून ते मी गेली पुरीकडं.
मग काय झालं?
कशाचा माघारी येते तर गोट्यात गुरं बी नाही, ते सगळंच गोटा माझा रिकामा आणि ती पोरं बी नाही ते जाग्यावर.
आता आता काय करायचं? कुठली होती काय तपास?
अगं लय गया वाया त्यांनी केली, विश्वासाने खायला नाही काम नाही म्हणून मी त्यांना ठेवून घेतलं. मी कशाला विचारते कोण कुठलं काय म्हणून.
अगं का कुठं तरी विचारपूस करायची.
अगं मी कशाला एवढी विचारपूस करते, त्यांनी रडली पडली मांदळी गया वाया केली म्हणून ठेवून घेतली ग. पोटाला हात लावून म्हणत होते भुका लागल्यात, आम्ही 2 दिवस झालो उपाशी आहे.
अगं का तुला किती वेळा सांगितलं असं नाही ठेवायचं कोणाला कामाला. अगं तू पहिल्यापासूनच असली, आता हिथं आली वरडत. तुला एखादं गोड बोललं ना तू 8 दिवस उपाशी राहशील, पण त्यांची गर्दाडी भरशील. कोण गोड बोललं ना अंगावलं चांगलं सोडून देशील आणि तू फटकन येशील. आता हे दिवस तुझ्यामुळे आलं, तुझा स्वभाव बदल.
अगं कशाचं तू शोभा म्हणते स्वभाव बदल, तू म्हणते ते बरोबर आहे. ते जेव्हा आली का नाही माझ्याकडं तेव्हा नुसता पायात पाय ग त्यांच्या घोटरत होता, म्हणून विश्वासानं त्यांना मी कामावर ठेवलं. काय माझं चुकलं सांग बरं.
वरनं मलाच विचारते तुझं काय चुकलं म्हणून. ती कुठली आहे, ती कुठल्या गावाहून आली, ती जिल्हा तालुका आधार कार्ड ह्याच्या पहिली कुणाच्यात कामाला होती काय बघितलंस का? घे तिथली चप्पल आणि हाण माझ्या तोंडात, म्हणती काय चुकलं म्हणून. तू मोठी आहे ना, माझ्या जागेवर तू पाहिजे होती. तुला मी उलट बी बोलू शकत नाही. आज वाटोळं एवढं मोठं केलंय आणि वरनं म्हणते काय चुकलं.
अगं शोभा, तू म्हणते ती बरोबर हाय, मी मोठी आहे, पण मोठी असून काय उपयोग आहे का? चार बुक तू माझ्यापेक्षा जास्त शिकलीस ना. आता ह्याच्यावर करायचं काय तेवढं सांग तू मला.
आता तू डोक्याला अजिबात ताप करून घेऊ नको. जी काय करायचंय ना ती मी करते. तुझी गुरं ऐकले ती ना, मी हुडकूनच काढते तो माणूस, तो देऊ नको. होय काका, ती दिसायला कशी होती ग? वयानी तरणी होती का म्हातारी होती?
अगं कशाची म्हातारी, चांगली होती, चांगला 20-25 पोर होता, गोरा पान, त्याच्या भावट्यालाच लागत होती बायको बघ नुसतं अशी होती.
असली कडकेली होती का?
हो अशीच होती तिडी तिडी पोरगी. आली तेव्हा नुसती पोटाला हात लावून आली होती.
काय बोलती या?
मग काय तर.
अगं लगेच हुडकून काढते, थांब मोबाईल आणती. तू ओळखू शकणार का त्यांना?
ओळखीन की मला जर मुहूर्त दिसली दोन्ही तर.
फोटो दाखवल्या ओळखशील का? आलीच घेऊन मोबाईल, थांब
होय ओळखीन ओळखीन. काय तुझ्या मोबाईल मध्ये हाय फोटो बिटो?
तुला दाखवती, थांब नीट बघ, कपाळात हात काढ. या फोटोकडे ध्यान देऊ नुसतं. दिसतंय का तुला? दिसतंय का?
नाही ही नाही.
ही ही
अगं थांब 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 थांब, ह्यो खीस पोर आहे बघ.
ही पोरगी?
पोरगी पण तीच आहे बघ.
हा नीट बघ, नीट बघ, एक झूम करून दाखवते.
नाही तीच आहे, तीच आहे, तीच आहे बघ.
हा नक्की आहे ते काही?
पोरण पोरगी हीच आहे ती. अगं नक्की म्हणजे महिना 2 महिने मी सांभाळ्या ती हीच आहे ती.
हीच आहे ती का? बघा, नाहीतर आगलोट येतं कोणाला बी. बरोबर आहे ना?
अगदी दोन्ही पोरं हीच आहे ती बघ. एकदा बघितल्याला ध्यानात राहतं का विसरतो वैतावा.
अगं ते फिरून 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 हितच फिरतोय वय. हेच आहे का? अजून एकदा ध्यान दे.
अगं ह्योच आहे शोभा. महिना 2 महिने माझ्याकडे काम केलं ह्यांनी. ह्यांना कशी मी बघेन, मलाच गेली की चुना लावून चांगली.
अगं ह्यानी मला बी चुना लावला. अगा का त्यानं तुझी गुरं ऐकली आणि मला पैसे आणून दिले. ते त्याला माहिती आहे का आपण बहिणी बहिणी आहे ती? त्याला तू बरोबर वागते. चल, त्याचं घरदार मला अख्खा त्याचा बायोडाटा माहितीये. तू चल.
काय झालंय ग? आणखी काहीतरी जेव्हा नव्हतं तेव्हा किती कालवा करत होती ना, आता बाजार भरलाय तरी आण ना, आण लवकर, चल काहीतरी.
हे धरा पाणी.
बरं ऐक, ती नाश्ता पिष्टा राहू दे, उपीट चहा गरा पोहे काय नको.
हम्म.
आता आपलं डायरेक्ट आपलं ठरलंय त्याप्रमाणे आपलं कालवण भाकरीचा काहीतरी बेत कर. बाकीकडं कुठं लय नासवा.
अगं बाई, आज कसा माझा नवरा सोजवळवाणी बोलला. असं जर पहिला बोलला असता, एवढी उधळपट्टी केली नसती तर असं वन वन फिरायची वेळ आली असती का आपल्यावर?
येतं हळूहळू शानपण येतं, ते आता मला आलंय असं.
बरं चालतंय, करते. हे बघा, आता कसं तो आपण छानपैकी राहतोया, व्यवस्थित राहतोय, असंच इथनं पुढं पण जरा आपण बारकावा करून राहूया, चार पैसे पाळून राहू आणि आता कामाधंद्याचं पण बघा.
सचिन, ए सचिन,
आणि ही शानपण तू पण घे.
आता ही बाई कशाला आली?
सचिन,
का मावशी?
का हो मावशी, का म्हणाली मी?
का मला काय माहिती तुम्ही का म्हणून तुमचं दिलंय की सगळं
काय दिलंय?
पैसे दिले तर.
पैसे.
पैसे दिले ताई बाई.
हा.
कुठनं दिले ताई पैसे तुम्ही दोघांनी?
कुठनं का देणार आम्ही, पण तुमचं दिल्यात ना, झाले ना क्लिअर तुमचं.
पैसे कुठनं कधी ना, कुठनं कधी ना, कुणा सगळं बोलतोय तू?
हो
पैसे कुठनं कधी ना म्हणजे तू बोलतोय, तू कुठनं दिले पैसे?
तुम्ही पहिला हात सोडा आणि व्यवस्थित बोला.
हात सोडा नाही, कुठनं दिले पैसे तो?
मी कुठनं बी देईन, तुमचं मिळाल्यात ना तुमचं.
दाखवू का तुला कुठनं पैसे दिले ताई ती? दाखवू का तुला तो मला कुठनं पैसे दिले ते दाखवू का ग?
दावा.
हा, दाखवा दाखवा कुठनं पैसे दिले ते.
अजून मी तुमची गुरमीच आहे ना?
गुरमीचा काय विषय आहे? तुमचा व्यवहार क्लिअर केलाय तुमचं, तुम्ही मिटलंय ना तुमचं, कशाला आता तुम्ही आलाय?
तुमचं
माझ्या संग पंगा घेताय, पैसे कुठनं दिले ते दाखवू का?
दावा. हिची काय घेऊन येते कोण
ये गा का इकडं, ह्याला कुठनं पैसे मिळाले ते ती दाखव. आका तू बस ग इथं, ह्याला धर, ओ ह्याला धर, थांब मी बघते तर
तू कुठं चाललाय? कुठं चाललायस? आम्हाला बघितलं की निघतोयस काय लगेच?
कोण आहे हे,
मला काय माहिती,
काय केलं यांनी?
विचार की तुझ्या भाषेत विचारते ना.
अगं तुझं काय केलं यांनी सांग,
माहिती नाही म्हणजे तुला काय माहितच नाही होय? मला बघितलीच नाही होय कुठं? होय का?
मी नाही बघितलं.
बघितलीच का नाही?
बघितलंय की, बघितलंय, पण आम्ही काय केलंय तेव्हा?
काय केलंय म्हणजे 2 दिवस तुझ्या जीवावर गोटा ठेवून गेलीस आणि सगळं धुवूनच खाऊन गेलीस आणि अगदी आरामात पडलीस इथं.
हा, आरामात पडली म्हणजे आमचंच घर आहे, आम्ही आरामातच बसणार.
अगं तुझ्याच बापाचं घर आहे, पण माझं घर जाळून आलीस की इथं बसायला.
काय म्हणती ही?
अहो ही वेळ आमच्यासारख्यावर कोणामुळे आली?
कुणामुळे आली, कुणामुळे आली?
अहो तुमच्यासारखी लोक आहेत ती, म्हणून तर आमच्यासारख्यावर असली वेळ येते या.
कशी रे बाबा?
कशी कशी म्हणून अजून मला वर्ण चिचरा.
मग कुणाला विचारणार?
अहो सांगू का, तुम्ही एक पट दिलं मला, माझ्याकडून तुम्ही 4 पट घेतलं आणि तरी तुम्ही अजून रक्कम हायच मला म्हणताय. बरोबर आहे? हाय का? बरोबर आहे का?
बर हा.
तुमचं एक पट तुम्ही मला दिलं होतं, तुम्ही 4 पट वसूल केलं तरी तुम्ही अजून हायच म्हणताय रक्कम. कुठनं द्यायचं मी एवढं?
अरे बाबा माझ्याकडे यायचं परत फिरून.
कशाला यायचं? तुम्ही काय दारात ते तुमचा बिबट्यान शिपट्यान आहे तसं असं डरकलेल्या दरवाजात कसं येतंय माणूस?
हा, असं म्हणताय परत माझ्याकडे यायचं म्हणजे आमच्याच घरातनं परत आम्हाला बाहेर काढायचं आणि कुलूप लावून मोकळं व्हायचं.
खऱ्याची दुनियाच नाही बाया राहिले, खरंच नाही राहिले.
आता तुझं नेमकं म्हणणं काय आहे मला सांग.
आणि हो का मावशी, मी तुमचं पैसे द्यायला कधी नाही म्हणलं ना, माझ्याकडे येईल तसं मी देतच होतो. पण तुम्ही काय केलं ह्या बारीनं? डायरेक्ट आला आला डायरेक्ट घराला कुलूप लावला, आम्हाला बाहेर काढलं, घराला कुलूप लावलं. हां, मग आम्ही वन वन फिरलो, इकडे तिकडे गेलो, शेवट नाही इलाजानं इकली आम्ही ह्यांची गुरं. करणार काय? किती दिवस ते शेणातन ह्याच्यातन गोट्यातन ह्याच्यात झोपणार आम्ही? इकली गुरं ह्यांची. मी तुम्हाला पैसे द्यायला कधी नाही म्हणलो होतो.
तू पैसे द्यायला नाही म्हणला नाही, दिलेत तरी कवा? किती हेलपाट घातलं मी तुझ्या घरी?
हो का मावशी, तुमचं पैसे कधीच फिटून गेले ते, म्हणून मी तुम्हाला हेलपाट घालायला लावलं. आणि तुमचं हेलपाट माझ्याकडे ठीक आहे, तर तिकडे हेलपाट घालायला लावलं असतं म्हणजे मग कसं झालं असतं?
काय भाषा बोलतोय तू? तिकडे म्हणजे कुठं?
तिकडं म्हणजे तिकडं जिथं आपलं घर नसताना आपल्याला कुलपाच्या आत राहावं लागतं तिकडं. आणि मग तिकडं तुमच्यासारख्याला बाहेर इकडे एक आणि इकडे एक दोन संरक्षणाला बी असत्यात. बसा मग निवांत. हो का मावशी, हे असं सगळं होतंय, पण मला असल्या भानगडीत पडायचं नाही. तुम्ही बी एक चांगलं माणूस आहे, मी बी एक चांगलं माणूस आहे. आता ह्यातून तुम्हीच काहीतरी पर्याय काढा आणि तुमचं तुम्ही बघा.
हे बघ सचिन, ही माझी बहीण वयस्कर झाली, ही जी लेकरं हिथं नसते ती. मी काय करते, त्यो व्यापारी तरी तू ओळखशील ना? आका हा बोल बोल.
व्यापारी ह्या पण ओळखत्यात. मी आता तिकडे येणार नाही, तुम्ही दोघी जावा बघा, ते CCTV camera आहे तर गोट्यात, त्यात बघा, ते ओळखते ते.
हा हा आका तू त्या व्यापाऱ्याला ओळखते का?
ओळखते की असेल त्याच्यात फुटेज असेल, आपण बघू.
हा मग आपण काय करू सचिन, मी हिथनं पुढं आमचं आम्ही गुरांचं बघतो. हिथनं पुढं अशी चूक करू नको. माझ्या पोरागतीस वासाने मी तुला पैसे दिलत, असं करू नको.
तुम्ही थांबावं 2 मिनिट. हे बघा मावशी, तुम्ही आता जे जसं गोड शब्द बोलताय आमच्या संग प्रेमानं आपुलकीनं, असं जर पहिलं आमच्या संग बोलला असता, आम्हाला घरातनं बाहेर काढलं नसतं, तर आमच्या वाशी वेळ आली असती का वन वन फिरायची?
अगं बाय, मला पण लेकरं बाळ आहे ती, ह्याला तरी कळाय पाहिजे होतं आपण घर बांधाय पैसे घेतले तर असली उधळपट्टी नाही करायची. तुम्हाला एक कळावं कुठं एक रुपया खर्च करताना कशासाठी करावा, म्हणून मी तुम्हाला असं केलं. मी काय कुभावनेतनं नाही केलं.
मी तसं म्हणलंच नाही कुभावनेतनं केलं की काय, पण आता जसं बोलताय तसं पहिलं बोलला असता तर एवढं महाभारत घडलंच नसतं ना.
अरे बाळा, तुला माहित नाही, ह्याला लय वेळा समजावला होता मी, पण ही थोडासा वाईट मित्राच्या संगतीला लागला, त्याच्यामुळे ही गोळ झाला. नाहीतर मी पण माणूस आहे, तुम्ही पण माणूस आहे, तुमच्यासारखी मला पण मुलं बाळ आहे ती.
हे बघा मावशी, आता झाली आमच्याकडून चुकी.
बरं होऊ द्या झाली तर जागेवर विषय थांबू, इथनं पुढं चुकू नका, निवांत राहा, आनंदाने राहा, परत चुकू नका.
बरं असू दे, आता बसा, मी चहा करते, चहा पिऊन जावा.
बरं चालतंय.